दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्रातील राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक, फायनान्स कंपनी आदी बँकांनी कर्जदारांना दिलेली बहुतांश कर्ज म्हणजेच उद्योगासाठी, व्यापारासाठी, गृहकर्जासाठी, शेतीसाठी तसंच शैक्षणिक कर्ज, वाहन कर्ज हे कायद्याच्या कक्षेत बसत नाही. त्यामुळं ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीस, महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठ आदी कायद्याच्या आधारे न्यायालयीन मार्गाने बँकांनी दिलेली कर्ज कायद्याच्या कक्षेत बसत नसल्यामुळे कर्जदार आणि जामीनदार यांना या कर्जातून कर्जमुक्त करावं. तसंच ग्राहकांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार हिरावून घेऊन त्यांचं आर्थिक शोषण आणि फसवणूक करून कर्जदार, जामीनदार, ठेवीदार यांच्या कुटुंबांना किंवा कुटुंबातील व्यक्तींना आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या बँकांविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येऊन संबंधित बँका सील करण्याची कारवाई करण्यात यावी. यासह विविध मागण्यांकरिता शनिवार पंधरा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता सोलापुरातील समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक सिग्नल जवळ येथे महाराष्ट्र प्रश्नचिन्ह foundation, All India Human Right Association शाखा सोलापूर, मूकनायक प्रतिष्ठान सोलापूर तसंच चौडेश्वरी दिव्यांग बहुउद्देशीय संघटना सोलापूर यांच्या वतीनं जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्तानं ग्राहक मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तरी या मेळाव्यास कर्जदार, जामीनदार, ठेवीदार, नागरिक आणि ग्राहक यांनी उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र प्रश्नचिन्ह फाउंडेशनचे संस्थापक बसवराज एरनाळे यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
मार्च जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने बँक कर्जमुक्ती संदर्भातला ग्राहक मेळावा जो आहे, म्हणजे उद्या आहे पंधरा मार्च जो आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही एक ग्राहक मेळावा जो आहे तो आयोजित केलेला आहे. तर आजच्या पत्रकार परिषदेला मी बसवराज यन्नाळे, महाराष्ट्र प्रश्नचिन्ह फाउंडेशनचा संस्थापक म्हणून काम पाहतोय. दुसरे आहेत ऑल इंडिया ह्युमन राईट असोसिएशनचे सोलापूर शाखेचे अध्यक्ष हेमंतजी ढवळशंख आहेत. त्यांच्या बा ढवळशंख त्यांच्या बाजूला बसलेले आहेत चौडेश्वरी दिव्यांग बहुउद्देशीय संस्थे संघटनेचे सचिव आनंद भीमनपल्ली आणि इकडे माझ्या उजव्या बाजूला बसले सूरज बिलोरे, जे संघटनेचे पदाधिकारी आहेत.
ओके.
तर आत्ता महाराष्ट्रातील ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, सहकारी बँका आहेत, फायनान्स कंपन्या आहेत, तर यांनी दिलेली जी बहुतांश कर्जे आहेत, ती उद्योग कर्ज असतील, व्यापार कर्ज असतील, ग्राहक कर्ज असतील, शेती कर्ज असेल, शैक्षणिक कर्ज असतील, गृहकर्ज असेल, वाहन कर्ज असेल, ही कायद्याच्या कक्षेत बसत नाहीत आणि त्यामुळं ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस याच्यामध्ये ग्राहकांना जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने ग्राहकांना संरक्षणाचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला माहिती जाणून घेण्याचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला त्याचं म्हणणं ऐकून घेण्याचा अधिकार दिलेला आहे, ग्राहकाला आपल्या तक्रारीचं निवारण करून घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ग्राहकाच्या संदर्भाने जागरूकतेचा अधिकार जो आहे तो कायद्यामध्ये दिलेला आहे. परंतु बँका यापैकी कुठल्याही कायद्याचं पालन जे आहे ते करत नाहीत. इव्हन बँका ग्राहकांच्या ह्या या कायद्यामध्ये असलेला हक्क आणि अधिकार जो आहे तो हिरावून घेऊन बँकेवरती ग्राहकांवरती अन्यायकारक प्रक्रिया जी आहे ती याच्यातली राबवते. ती या अँगलनी राबवते या सगळ्याच्यामध्ये की आम्ही सांगतोय की कर्जदारांना जे आहे त्यांना कर्ज दिलेले आहेत तुम्ही, त्याच्यामध्ये कर्ज म्हणजे काय त्याची डेफिनेशन द्या, तर एकही बँक त्या याच्यामध्ये द्यायला तयार नाही. व्याज कशाला म्हणतात आणि व्याजातून रुपयाची निर्मिती होते का ते बँक सांगायला तयार नाही. तिसरी गोष्ट, मुद्दल म्हणजे काय, मुद्दलाची व्याख्या जी आहे ती सांगायला तयार नाही. चौथी बाब या सगळ्याच्यामध्ये कायद्याने कर्जदार कुणाला म्हणायचं, कायद्याने जामीनदार कुणाला म्हणायचं, याच्या जर डेफिनेशन जर बँकेमध्ये लावल्या गेल्या तर आत्ता दिलेली जेवढी कर्ज असतील, जेवढ्या बँकांनी दिलेली कर्ज असतील ती कायद्याच्या कक्षेत बसत नाही. डेफिनेशन जर उभ्या केल्या तर, आणि कायद्यामध्ये डेफिनेशन आहे तर त्याच्यावरच बँकेचं अस्तित्व उभं आहे. तर आत्ता आम्ही या संदर्भामध्ये पुण्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राविरुद्ध मी स्टेट कन्झ्युमर फोरमला सुद्धा जी आहे या स्वरूपाची केस जी आहे ती दाखल केलेली होती या सगळ्या संदर्भात. आणि इव्हन तिथं नुकसान भरपाई म्हणून आम्ही सोन्यामध्ये मागणी जी आहे ती उभी केलेली होती. सोन्यामध्ये एवढ्यासाठी की आम्ही जो रुपया आहे, भारताचा रुपया कशाला म्हणतात हे बँका सांगायला तयार नाहीत, आणि ज्याला रुपया आपण सगळेजण समजतो त्याला कायद्यामध्ये बँक नोट असं म्हटलं गेलेलं आहे ना. आरबीआयचं तसं लिखित स्वरूपाचं पत्र आहे आणि वेबसाईटवर पण आहे. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही ज्यावेळेला स्टेट कन्झ्युमरकडे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या उभ्या केल्या, स्टेट कन्झ्युमरनी ॲप्लिकेशन दाखल करून घेतलं आणि संबंधितांना नोटिसा पण सोडल्या. नंतर ना आता ग्राहक कक्षेत बसत नाही या नावाखाली ते <clears throat> फेटाळलं गेलं. मुद्दा असा आहे की मग बँकेचे जर ग्राहक हे होत नसतील तर मग बँकेचं आणि यांचं रिलेशन काय आहे या सगळ्याच्यामध्ये, हे आता आम्ही अपिलात जाणार आहोत या सगळ्या प्रकारामध्ये. जर ग्राहक असल्याशिवाय जर तुम्ही कर्जच देत नसाल तर मग पुन्हा तिथं गेल्यानंतर ना व्यावसायिक कर्जाची वेगळी व्याख्या, बाकीच्या सगळ्याची वेगळी वेगळी व्याख्या करत असताना पुन्हा त्यामध्ये असं सांगितलंय की जर एखादा व्यवसाय तुम्ही तुमची उपजीविका करण्यासाठी जर करत असाल तर त्याला पुन्हा ग्राहक म्हणून ट्रीट केलं जातं. आता एक फॅक्टरीचं प्रकरण होतं पाच कोटीच्या प्रकरणामध्ये, तर त्यामध्ये त्याचा व्यवसाय एकोणीसशे पंच्याहत्तर पासून चालू आहे. एकोणीसशे दोन हजार अठरा का एकोणीसला कर्ज घेतलं, म्हणजे तोपर्यंत त्याला काही कर्जाचा संबंध नव्हता, त्याचं त्याचं अस्तित्व.
याप्रसंगी बसवराज एरनाळे यांच्यासह हेमंत ढवळशंख, आनंद भीमनपल्ली, सूरज बिलोरे, सतीश शिंदे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.